सध्याच्या काळात असे अनेक जण आहेत जे विनाकारण निरर्थक वेळ घालवत आहेत. आपण स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे आणि त्याचा सदुपयोग देखील केला पाहिजे, जेणेकरून आपण आपले जीवन आनंदी जगू शकू. आजकाल आपल्या देशातील बहुतांश तरुण हे आपले जीवनमान सुधारण्यासाठी व्यवसायात पुढे जात आहे. मग तुम्ही मागे का आहात? त्या तरुणांसोबत आपण आपले व्यवसायाकडे पावले टाकून तुम्हीही आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकता. नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय सुरू करणे कधीही चांगले. लोक नोकरी करून 15 ते 20 हजार रुपये महिन्याला कमवू शकतात. यामुळे फक्त रोजगाराच्या गरजा पूर्ण होतात, परंतु स्वप्न पूर्ण होत नाही. स्वप्ने प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुम्हाला व्यवसाय सुरू करणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करू शकता. या विशेष बातमीतून आम्ही काही लोकप्रिय व्यवसायांवर चर्चा करणार आहोत. तर स्टेशनरी दुकान हा एक प्रसिद्ध व्यवसाय आहे, जो भारतात सर्वाधिक लोकप्रिय आहे. हा व्यवसाय शिक्षण क्षेत्राशी संबंधित असून तिथे शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना नेहमी वह्या, पेन, पेन्सिल अशा अनेक शालेय वस्तूंची गरज भासते. त्यामुळे ज्या परिसरात शाळा, महाविद्यालये, कोचिंग सेंटर अशा शैक्षणिक संस्था आहेत, त्या ठिकाणी स्टेशनरीची दुकाने सुरू केल्यास फायद्याचे ठरेल. या व्यतिरिक्त गाव, सरकारी आणि खाजगी कार्यालये, न्यायालय अशा ठिकाणी जरी सुरू केले तरी फायदा होईल. तर तुम्ही या व्यवसायाच्या माध्यमातून एका महिन्यात 30 ते 40 हजार रुपये कमावू शकता. विशेष म्हणजे हा व्यवसाय 12ही महिने चालेल आणि यातून तुम्हाला चांगला नफा होईल. याशिवाय किराणा दुकानाचा हा व्यवसाय जरी जुना असला तरी तुम्हाला महिन्याला 30 ते 40 हजार रुपये मिळवून देईल. हा व्यवसाय खाद्यपदार्थांशी संबंधित आहे. या व्यवसायाला मागणीही जास्त आहे. किराणा दुकानाच्या व्यवसायात सहसा तोटा नसतो. प्रत्येक घराला अन्नधान्याची गरज असते. त्यामुळे किराणा दुकानाचा हा व्यवसाय करून तुम्ही चांगले पैसे मिळवू शकता. किराणा दुकान सुरू करण्यासाठी तुम्हाला दुकानाची आवश्यकता असते. हे दुकान तुमच्या स्थानिक बाजारपेठेत किंवा तुमच्या घराशेजारीही सुरू करू शकता. तसेच किराणा दुकानातून पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला खाद्यपदार्थ आणावे लागतात. यासाठी तुम्ही राईस मिलमधून तांदूळ खरेदी करू शकता. पीठ, गहू आणि मसाले जिथे उत्पादित केले जातात तेथे जाऊन तेथून खरेदी करू शकता. शक्यतो शहरातील प्रसिद्ध धान्य मार्केटमध्ये जाऊन तुम्ही हे सर्व खाद्यपदार्थ कमी किमतीत खरेदी केल्यास जास्त फायद्याचे ठरेल. तर तुम्हीही व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर या दोन आयडिया तुमच्यासाठी बेस्ट आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.